आपण पाहत आहात तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल.
जागतिक महिला दिन उत्साहात साजरा करण्यात आले. पीपल्स रिपब्लिकन पक्ष मिरज कार्यालयात सांगली शहर अध्यक्ष सौ पूनम ताई वाघ यांच्या उपस्थितीत व महायुतीमधील सर्व घटक पक्षाचे महिला पदाधिकारी मिळून महिला दिवस साजरा करण्यात आला. यावेळी उपस्थित शिवसेना शिंदे गट महिला आघाडी जिल्हा अध्यक्ष श्रीमती रुक्मिणी ताई आंबिगेर, अजित पवार गट महिला आघाडी जिल्हा अध्यक्ष सौ राधिका ताई हारगे, डॉक्टर सौ द्रौपदी पिसाळ मामी, ठाकरे गटाचे मिरज शहर अध्यक्ष श्रीमती शाकेरा भाभी जमादार, सौ पूनम ताई वाघ सांगली शहर अध्यक्ष PRP पक्ष, सर्व महिला कार्यकर्त्या उपस्थित होत्या.
जय महाराष्ट्र. आज जागतिक महिला दिनानिमित्त 8 मार्च सर्व महिला भगिनींना प्रथमतः हार्दिक शुभेच्छा. आज मिरज येथे पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे जिल्हाध्यक्ष एजाज मोमीन यांनी आम्हा सर्व बहिणींना आज आपल्या इथं ऑफिसमध्ये बोलवून, सर्व बहुजन समाजातले महिलांना बोलवून त्यांचा मनापासून सत्कार व सन्मान करण्यात आला. आज उपस्थित आमचे राष्ट्रवादीचे राधिका वहिनी हारगे, ठाकरे गटाचे शहर अध्यक्ष शाकिराताई जमादार आणि रिपब्लिकन पार्टीचे शहर अध्यक्ष पूनम वाघ आणि आपले सर्व भगिनी आज इथं उपस्थित आहेत. आजच्या या काही शिकण्याचं म्हणजे तर आज महिलांना इतका सन्मान मिळावी म्हणून आज बोलवून इजाज मोमीननी आज त्यांचं बहिणींचं कर्तव्य पूर्ण केलेलं आहे. बहिणींनी आज सर्वांनी विचार करून आजच्या युगामध्ये आणि आजच्या या सरकारने ज्या काही महिलांना जे काही म्हणजे योजना दिलेल्या आहेत आणि महिलांना पुढाकार यावं आणि आरक्षणचं पुरेपूर त्यांनी फायदा करून घ्यावं अशी आज आपल्या सर्व भगिनींनी पुढाकार घ्यावी अशी माझी इच्छा आहे. आज भरपूर महिलांनी या बाहेर पडून कर्तृत्व आणि नेतृत्व उभा केलेले आहेत, तरी सुद्धा काही ना कुठे ना काही काही तर आतंक घडत आहे. महिलांना खरंच त्यांनी सतर्क राहावं आणि सतर्क राहून त्या पूर्ण महिलांचं जे कर्तव्य आहे, ज्या आपण सामाजिक क्षेत्रात राजकारणात जे काम करतो ते पूर्ण त्यांनी पार पाडावी आणि असंच त्यांचं नेतृत्व उभा करावं असं मी या इथं विनंती करते आणि इथंच थांबते. जय हिंद, जय.